हाय मंडळी, नमस्कार. Vicharvedhच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत.
नमस्कार.
मी वंदना खरे. Vicharvedhच्या एपिसोड्समध्ये आपण नवीन नवीन अभिनव उपक्रम चालवणाऱ्या लोकांशी नेहमी बोलत असतो. आज आपल्याकडे आलेले आहेत प्रियदर्शन सहस्त्रबुद्धे. नमस्कार प्रियदर्शन, तुझं स्वागत आहे.
नमस्कार. Thank you.
प्रियदर्शन सहस्त्रबुद्धे एक वायू नावाचा वेगळाच उपक्रम चालवतात. प्रियदर्शन, तुझ्या वायूच्या संयंत्राबद्दल आम्हाला थोडीशी माहिती सांग ना.
वायू हे एक साधं सोपं जे घरात आपल्याला वापरता येईल असं एक बायोगॅस संयंत्र आहे. यात आपण आपल्या घरातला ओला कचरा जिरवून त्याच्यातून स्वयंपाकाचा गॅस निर्माण करू शकतो आणि त्याचबरोबर त्याच्यातनं खत मिळतं आपल्याला, ज्याच्यावर आपल्या बागेतली झाडांना आपण ते खत देऊ शकतो. आणि 6 महिन्यातनं एकदा आपण जे अन्न त्याच्यात टाकलेलं असतं तर त्याचा जो चोथा असतो तो बाहेर येतो आणि हा आपण नवीन झाडं लावण्यासाठी वापरू शकतो, मातीसाठी पर्याय म्हणून.
ओके. वा, म्हणजे हे गोबर गॅस सारखं आहे का?
गोबर गॅस सारखंच आहे, फक्त याच्यात आपल्याला गोबर वापरावा लागत नाही.
ओके.
आपण त्याच्यात आपलं अन्न, वाया गेलेलं अन्न, उरलेलं अन्न हे टाकू शकतो.
अच्छा, म्हणजे हे फक्त शहरी लोकांसाठी आहे का?
शहरात हे सहज आपण वापरू शकतो, कारण आपल्या शहरामध्ये कचऱ्याचं करायचं काय असा आपल्याला एक न सुटलेला प्रश्न आहे.
हो.
ग्रामीण भागात कसं आहे की जागा जास्त उपलब्ध असते, त्याच्यामुळे त्याचं खत करणं हे सुद्धा सोपं असतं, किंवा घरात जनावरं जर असतील तर आपण त्यांना खाऊ घालतो. पण शहरात मात्र आपल्याला तो प्रश्न आहे कचऱ्याचा.
हो, खूपच मोठा प्रश्न आहे. शहरी कचरा, खास करून ओल्या कचऱ्याची विल्हेवाट कशी लावायची, हा एक मोठा प्रश्न शहरामध्ये आहे.
हो हो.
पण मग हे यंत्राचा आकार केवढा आहे?
जी छोटी यंत्र आम्ही हो बाल्कनीत मावू शकतं.
बाल्कनीत मावेल का?
आपलं जे छोटं यंत्र आहे ते 2 फूट डायमीटरचं आहे आणि 3 फूट उंची, सिलेंड्रिकल आकाराचं.
बरं.
आणि जो गॅस साठतो तो एका फुग्यामध्ये साठतो की जो आपण भिंतीवर वॉल माउंट करू शकतो.
वा.
त्यामुळे आपल्या घरात जशी जागा उपलब्ध आहे त्याच्यानुसार आपण हे यंत्र इन्स्टॉल करू शकतो.
आणि किती दिवसांचा कचरा वापरल्यावर किती दिवसांसाठी उपयोगी पडेल एवढा गॅस बनवू शकतो, ते पण सांग.
एक ढोबळ म्हणजे थंब रूल असा की आपण जो कचरा, एक कुटुंब जेवढा कचरा निर्माण करतं तर त्याच्यातून साधारण त्या कुटुंबाचा 15 ते 20% स्वयंपाकाचा गॅस आपण बनवू शकतो.
अच्छा.
आणि याच्यात असं आहे की आपण रोज त्याला आपला कचरा खाऊ घालतो आणि रोज त्याच्यातनं गॅस निर्मिती होते, जी आपण रोज त्याचा वापर करतो.
अच्छा, एक दिवस पुरेल इतका चहा, कुकर लावणं वगैरे रोजचे जे उद्योग असतात तेवढं करू शकतो का?
तेवढं करू शकतो. म्हणजे साधारण 1 किलो जर कचरा त्याच्यात त्याला खाऊ घातला, आपला घरगुती ओला कचरा सांगतोय, तर त्याच्यातनं 20 मिनटं एक शेगडी पेटेल एवढा गॅस मिळतो.
ओके.
2 किलो कचरा खाऊ घातला तर 40 मिनटं एक शेगडी पेटेल एवढा गॅस मिळू शकतो.
अच्छा. एवढा कचरा तयार होईल का 4 माणसांच्या कुटुंबाचा?
साधारण कुटुंबा पर पर्सन 200 ग्रॅम पर डे असा कचरा निर्माण होतो.
हं. हं.
हा एक ज्याला स्टॅटिस्टिकल नंबर आहे असं आपण म्हणूयात.
अच्छा. हं, हं, हं.
त्यामुळे साधारण चार सदस्य असतील तर 800 ग्रॅम ते 1 किलो कचरा निर्माण होतो.
अच्छा.
तो बदलतो, आज कुठली भाजी आणली आहे, कुठली भाजी निवडली आहे, समजा काही वाया गेलं, ह्याच्यावर थोडं त्याच्यात व्हेरिएशन असतं.
हं. हं. अच्छा. आणि त्याच्यात शिजवलेलं अन्न पण टाकू शकतो?
हो, शिजवलेलं पण आणि कच्चं पण दोन्हीही आपण टाकू शकतो.
अच्छा. त्याचा काही वास वगैरे येतो कचऱ्याचा?
ही पूर्णपणे बंद सिस्टीम आहे, क्लोज सिस्टीम आहे, उघडी नाही आहे.
हं.
जसं आपले खताचे खड्डे उघडे असतात, त्यामुळे ह्याचा असा दरवळणारा वास येत नाही.
हं. हं.
आपण जेव्हा त्याचं झाकण उघडून त्याच्यात कचरा टाकतो तर तेव्हा त्या माणसाला थोडासा वास येऊ शकतो, जी व्यक्ती कचरा टाकतीये.
हं. हं.
अदरवाईज त्याचा असा दरवळणारा दुर्गंध येत नाही.
ही सगळी प्रक्रिया व्हायला किती वेळ लागतो?
साधारण ही प्रक्रिया 24 तासाची आहे. म्हणजे जसं आपण रोज जेवतो आणि रोज अन्न पचवतो, तसं ह्या बायोगॅस यंत्रात आपलं रोजचं अन्न पचवलं जातं. तर 24 तासाची ही प्रक्रिया आहे.
तू काय एन्व्हायरमेंटल इंजिनियर आहेस का?
नाही, मी मेकॅनिकल इंजिनिअरिंग शिकलो आहे IIT बॉम्बेमधून.
बरं. हां.
पण मला पर्यावरण विषयात खूप जास्त ओढ असल्यामुळे पर्यावरणासंबंधित शोधत शोधत मला हा विषय सापडला.
हं. अच्छा. पण यामागची प्रेरणा काय आहे?
एकतर आपला पर्यावरणाचा प्रश्न किंवा म्हणजे आपण ज्या पद्धतीने जगतो तर त्याच्यामुळे आपल्या भोवतालच्या पर्यावरणाचं आपण नुकसान करत आहोत याची जाणीव.
हं. हं. हं.
आणि दुसरं, आत्ता जी आपली सगळी जीवनशैली आहे ती अशा इंधनांवर आपण अवलंबून ठेवलेली आहे की जी मर्यादित आहेत, आणि त्यामुळे ह्या मर्यादित असलेल्या इंधनांवर आपल्याला पर्याय शोधावेच लागणार आहेत.
हं. हं.
हा एक अस्वस्थ करणारा प्रश्न की आपल्याला दिसतंय की हे संपणार आहे, तरीही आपण ते अमर्याद असल्यासारखं जगतोय, तर केव्हा ना केव्हा ते संपणार आहे. आणि मग तेव्हा आपल्याला खूप कॉन्फ्लिक्ट सिच्युएशनला सामोरं जावं लागणार आहे. तर ती येण्याच्या आधीच आपण पर्यायांचा विचार केला असला पाहिजे, जगायला तसं सुरुवात केली पाहिजे, हा एक विषय.
हं.
आणि दुसरं की मी कॉलेजमध्ये असताना इनकन्व्हिनियंट ट्रूथ नावाची एक डॉक्युमेंटरी मला पाहायला मिळाली.
हो.
ॲल गोर या अमेरिकन पॉलिटिशियन आहे, त्यांनी ही केलेली आहे. त्याच्यात क्लायमेट चेंज हा विषय काय आहे हे त्या डॉक्युमेंटरीमुळे मला समजलं.
हं.
आणि क्लायमेट चेंजमुळे खूप वेगवेगळ्या बदलांना आपल्याला सामोरं जावं लागणार आहे, हवामानाच्या बदलांना.
हो.
आणि काही प्रमाणात आपल्याला त्याचे अनुभव येत आहेत.
हं.
विविध ठिकाणी विचित्र पद्धतीने पाऊस पडून पूर येतोय पासून ते
हं.
उन्हाळा जास्त तीव्र झाला आहे, असे अनुभव आपण घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर हे क्लायमेट चेंज असं आहे की आपण जी इंधनं वापरतो त्याच्यामुळे कार्बन डायऑक्साईडचं प्रमाण वाढल्यामुळे हवामान बदलतं आहे. जीवाश्म इंधनं म्हणजे फॉसिल फ्युएल्स वापरतो, त्यामुळे आता असं झालं की जरी फॉसिल फ्युएल्स आहेत तरीही ती वापरल्यामुळे काहीतरी आपल्याला त्रास होणार आहे. म्हणून हे दुसरं कारण आहे की ज्याच्यासाठी आपल्याला ह्यांना पर्याय शोधावा लागणार आहे. तर ह्या प्रश्नांमुळे जे अस्वस्थ वाटतं, तर खरं ती अस्वस्थता हे काम करण्यामागची प्रेरणा आहे.
तुला यासाठी एक फेलोशिप मिळाली होती का?
यासाठी अशी म्हणून नाही, पण निर्माण नावाचा एक उपक्रम आहे, डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग यांनी सुरू केलेला.
हो.
तर त्याची 4 शिबिरांची एक मालिका आहे, पद्धत आहे समजा त्या प्रक्रियेची.
हो.
तर ती झाल्यानंतर एक फेलोशिप प्रोग्राम सुरू केला गेला की ज्याच्यात प्रत्यक्ष एक विषय घेऊन त्याच्यावर काम करता येईल. तर ती फेलोशिप मला मिळाली इंजिनिअरिंग झाल्यानंतर, आणि त्या फेलोशिपचा भाग म्हणून मी 3 वर्ष ग्रामीण भागात काम केलं.
हं. हं. अच्छा. म्हणजे तुझं हे संयंत्र लावण्यासाठी याला खर्च किती येतो? एखाद्या कुटुंबाने जर ठरवलं की आपल्या फ्लॅटमध्ये हे यंत्र लावायचं.
हो हो. तर आत्ता जे आमचं छोटं यंत्र आहे त्याची किंमत आहे 32,000 रुपये, ज्याच्यात हो, ज्याचा मूळ उद्देश हा त्या कुटुंबाचा कचरा त्याच घरात जिरवणे हा आहे.
बरं. 4 माणसांच्या कुटुंबासाठी. हं.
आणि अधिकचा फायदा असा आहे की आपल्या गॅसची बचत होते आणि आपल्याला खत मिळतं
हं. हां. म्हणजे सगळं मिळून आपल्याला त्या 32,000तून एक परतावा मिळतो छोटासा.
छोटासा. आणि मात्र ॲज सच पेबॅकसाठी लोक हे यंत्र बसवत नाही, पण आपला कचरा नीट जिरवण्यासाठी हे बसवलं जातं.
हं. हं.
अजून एक वेगळा मार्ग आम्हाला सापडला आहे, तो असा की जेव्हा नवीन सोसायटी बांधली जाते, कन्स्ट्रक्ट केली जाते, तेव्हा डेव्हलपर जे कन्स्ट्रक्शन करतात तर कायद्याने कचरा जिरवण्याची सोय ह्या डेव्हलपरनी पुरवली पाहिजे असं आहे.
अच्छा. हं. हं, हं. हं. अच्छा.
तर आता आम्ही डेव्हलपर्स बरोबर काम करतोय की जेव्हा नवीन बिल्डिंग बांधली जाईल तेव्हाच वायू तिथे इन्स्टॉल केला जाईल.
हं. वाह!
त्यामुळे तो ॲज अ पार्ट म्हणजे त्याचा खर्च जे फ्लॅट विकत घेणार आहेत ते नाही करत, तर डेव्हलपर करूनच ती सुविधा पुरवूनच फ्लॅट दिला जातो. पण ही कायद्याने द्यावीच लागते.
Very good.
फक्त कुठलीही सिस्टीम वापरली जाईल, मग खत प्रकल्प दिला जाईल का खत बनवणारं मशीन दिलं जाईल का एक छोटा बायोगॅस दिला जाईल जो गच्चीवर लावता येईल, हा निर्णय डेव्हलपरचा असतो. त्यामुळे
So you are a change maker.
you can say so.
त्यासाठीच तुला अशोका चेंज मेकर फेलोशिप मिळाली का?
अशोका चेंज मेकर ही एक इंटरनॅशनल स्पर्धा होती आणि त्या स्पर्धेचं नाव होतं ग्रीन स्किल्स इनोव्हेशन चॅलेंज.
हो.
तर आम्ही जे काम करत होतो, तर जे आम्ही सफाई कर्मचाऱ्यांबरोबर काम करतो तर ते असं होतं की आपल्या पुणे शहरात प्रत्येक घराच्या समोरून ओला कचरा गोळा करण्याचं काम हे सफाई कर्मचारी करतात.
हं. हं.
ओला कचरा खरं म्हणजे त्याच घरात जिरवणं अपेक्षित आहे, पण तो जिरवला जात नाही, त्यामुळे हे ओला कचरा सुद्धा गोळा करतात.
हां. ओ.
तर ह्या ओल्या कचऱ्यातून जर आपण गॅस निर्मिती केली छोटी बायोगॅस यंत्र बसवून, तर त्या गॅसचं जे मूल्य आहे ते या सफाई कर्मचाऱ्यांना मिळू शकतं आणि ते बऱ्यापैकी आहे.
अरे वा.
म्हणजे उदाहरण देतो की साधारण एक सफाई कर्मचाऱ्यांची जोडी 200 घरातून कचरा गोळा करते, म्हणजे साधारण ते 100 किलो ओला कचरा गोळा करत असतात दिवसाचा.
अरे बापरे!
आता हा 100 किलो रोज, तर हा कचरा जर गॅसमध्ये कन्व्हर्ट केला, तर ह्या 100 किलो कचरा रोज जर आपण बायोगॅस यंत्रांमध्ये जिरवला तर वर्षभरात आपण 100 सिलेंडर इतका गॅस निर्मिती त्याच्यातनं होऊ शकते.
हं. हां. हो, हो. अच्छा.
आता हे 100 किलो कचऱ्याची, ह्याचा अर्थ 100 सिलेंडर इतकं मूल्य आहे वर्षाचं.
हो.
हे जे सफाई कर्मचाऱ्यांना आम्ही जोडून घेतलं, तर त्याच्यामागचा विचार असा होता की हा कचऱ्याला जर गॅसमध्ये परिवर्तन करण्याचं कौशल्य हे शिकले,
हं. हं. हं.
तर ते उद्या, आज ते काय म्हणतात, मी तुमच्या दारातून कचरा गोळा करतो किंवा करते, उद्या ते म्हणतील मी तुम्हाला स्वयंपाकाचा गॅस पुरवेन, तुम्ही एक छोटं बायोगॅस यंत्र इन्स्टॉल करा,
हो. हं. हां. ते प्रोव्हायडर होतील.
ते ऑपरेट अँड मेंटेन करतील, आणि त्याच्यासाठी लागणारा जो कचरा आहे तो ऑलरेडी त्यांच्याकडे आहे, तो कॉर्पोरेशनच्या गाडीत जातोय नुसता.
बरोबर. हं. आहे.
तर त्यापैकी तोच कचरा वापरून तो छान प्लांट ऑपरेट करून जर त्यांनी गॅस सप्लायचं काम केलं तर त्यांच्या कामाचं मूल्य हे 10 पटीने वाढतं.
हं. हं.
हा जो 100 किलो ओला कचरा ते गोळा करतायत, जर त्यांनी घरगुती वापरास गॅस रूपी विकला दिला तर त्यांना वर्षाचे 1 लाख रुपये अधिकचे मिळू शकतात.
हां. वर्षाचे.
हो, तोच जर त्यांनी एका कॅन्टीनला दिला तर कॅन्टीन हे जास्त दराने गॅस विकत घेत असतात, कमर्शियल दराने गॅस विकत घेत असतात, तर त्याचे त्यांना 1.5 लाख रुपये मिळू शकतील.
खूपच झाले. हं. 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 एखादी सोसायटी आणि एखादं कॅन्टीन हे कोलॅबोरेशन पण करू शकतील ना?
करू शकतात. जसं आम्ही इथे पुण्यात डिव्हिजनल कमिशनर ऑफिस जे आहे तिथे करतो आहोत, तर तिथे आम्ही 100 किलो कचरा जिरेल अशी सिस्टीम बसवली आहे.
हं, हं. अच्छा. हं, हं.
कॅन्टीनचा त्या कचरा साधारण 60 किलो होतो, जो बॅलन्स 40 आहे तो त्या जवळच्या 1-2 सोसायट्यांमधला कचरा तिथे जिरवला जातो आणि तो गॅस कॅन्टीनला विकला जातो.
अच्छा.
त्यामुळे हे सफाई कर्मचारी हे गॅस पुरवतायत कॅन्टीनला आणि गॅस तिथे एक फ्लोमीटर लावलाय, महिन्याच्या अखेरीस त्या फ्लोमीटरच्या रिडिंगवरून त्यांना त्या महिन्याचा मोबदला मिळतो.
हं. अच्छा.
तर त्यांच्या कामाचं अपस्किलिंग आहे आणि हे एक प्रकारचं ग्रीन स्किल आहे.
हां. हो.
आणि ह्या आमच्या अप्रोचसाठी, हा जो आम्ही अप्रोच ह्याच्यात घेतलेला आहे, म्हणजे बायोगॅस टेक्नॉलॉजी म्हणून माहिती आहे, पण त्याचा अशा पद्धतीने सफाई कर्मचाऱ्यांच्या अपस्किलिंगसाठी आणि जास्त रोजगार निर्मितीसाठी वापर आम्ही करतो आहोत, ह्याच्यासाठी आम्हाला ते इंटरनॅशनल अवॉर्ड मिळालं ग्रीन स्किल्स इनोव्हेशन चॅलेंजचं.
हं, हं. हं. वाह! कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
मग आज किती तुमचे यंत्र विकले गेले आहेत सांग ना?
आत्तापर्यंत आमची साधारण 450 इन्स्टॉलेशन झालेली आहेत.
असे इंडिव्हिज्युअल कुटुंबांनी घेतलेत का?
त्यापैकी 250 अंदाजे ही इंडिव्हिज्युअल कुटुंबांनी आपापल्या घरात ही यंत्र बसवलेली आहेत.
आणि सोसायटीच्या पातळीवर?
सोसायटीत अंदाजे 8-10 आहेत आणि बाकीची सगळी ही कॅन्टीन्समध्ये आहेत. म्हणजे अशा कंपन्या की ज्यांच्या आवारामध्येच कॅन्टीन आहे, त्यांच्या स्टाफसाठी, त्यांच्या एम्प्लॉईजसाठी, तर त्या कॅन्टीनचा ओला कचरा निर्माण होतच असतो.
हं.
त्याचबरोबर ह्या कंपन्यांना आता हळूहळू विविध प्रकारचे कॉम्प्लायन्सेस यायला लागलेले आहेत. त्यातला एक कॉम्प्लायन्स आहे ESG, म्हणजे एन्व्हायरमेंटल अँड सोशल गव्हर्नन्स.
अच्छा. हां. हां.
तर याच्या अंतर्गत त्यांना त्यांचा कचरा नीट जिरवायचा आहे, त्यांना पर्यावरणपूरक ऊर्जा वापरायची आहे, म्हणजे रिन्युएबल एनर्जी वापरायची आहे, घाणीत सफाई कर्मचाऱ्यांना काम करू नये, करावं लागू नये अशा पद्धतीवर भर द्यायचा आहे, सोशली इम्पॉर्टंट किंवा सोशली रेलेव्हंट.
हं. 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 हो.
तर ह्या चौकटीमध्ये ह्या कंपन्यांना उपक्रम राबवायचे आहेतच.
मला एक प्रश्न सुचलाय. ह्युमन एक्सक्रिटाचा उपयोग या यंत्रामध्ये होऊ शकतो का?
तर होऊ शकतो. आणि आम्ही मैल्यावर चालणारे बायोगॅस सुद्धा बनवतो.
Very good.
आत्ता आम्ही ते घरगुती पातळीवर इन्स्टॉल करतो, म्हणजे बंगल्या ह्या पातळीवर इन्स्टॉल करतो.
हां, हां.
आणि त्याच्यात इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की मैला हा आपण सगळ्यात घाण मानलेली एक वस्तू समजा, आणि त्याची फार चुकीच्या पद्धतीने आपण आज विल्हेवाट लावतो.
हं. हो ना. हो ना.
तो सगळ्या ड्रेनेजमध्ये जातो आणि मैला आणि इतर पाणी, म्हणजे मैला पाणी आणि सांडपाणी असं त्याला म्हणतात, किंवा ब्लॅक वॉटर आणि ग्रे वॉटर, असं सगळं एकत्रित ते ड्रेनेजमध्ये जातं.
हं, हं. हं. हं.
ही जी ड्रेनेज व्यवस्था आहे, मग ती साफ करण्यासाठी जी माणसं त्याच्यात उतरतात ती माणसंच आहेत ना आपल्यासारखी.
हं. हं. हो ना.
आणि दरवर्षी ह्या ड्रेनेजमध्ये उतरलेली असताना त्यांचे ॲक्सिडेंट होतात आणि त्यांचे मृत्यू होतात.
हो, मग मृत्यू होतो.
तर ही आपली ह्या मैल्याच्या ट्रीटमेंटची ही सगळी चेन आहे आणि ती आपल्याला बदलता येऊ शकते.
हां, ते बदलण्याचं काम तुम्ही करताय.
हो, आणि ती बदलायची कशी, तर ती ॲट सोर्स, म्हणजे मैला हा जर ॲट सोर्सच ह्या ह्युमन वेस्ट बायोगॅसमध्ये ट्रीट झाला, त्याला आम्ही नाव दिलंय राजहंस ह्या संयंत्राला.
हां. हं. हो, हो. बरं.
कचऱ्यावर चालणाऱ्या सिस्टीमला आम्ही वायू म्हणतो आणि मैल्यावर चालणाऱ्या सिस्टीमला राजहंस म्हणतो.
हं.
अशासाठी जी सगळ्यात घाण आपण मानलेला पदार्थ मैला, तर त्याच्यातून सुद्धा उपयोगी गोष्ट निर्माण करणारा हा राजहंस. आणि त्याच्यात असं आहे की हा मैला डायरेक्टली आपल्या सिस्टीममध्ये जातो.
ओके.
त्याच्यातनं गॅस निर्मिती होते, त्यामुळे त्याच्यावर आपण स्वयंपाक करू शकतो, म्हणजे ऊर्जा आपण त्याच्यातनं एक्स्ट्रॅक्ट करतो.
हं. हं. हं.
जे पाणी बाहेर येतं ते एक प्रकारे ट्रीटेड पाणी आहे आणि ते आपण आपल्या बागेसाठी देऊ शकतो.
हं. हं.
त्यामुळे हे पाण्याचं इंटरव्हेन्शन आहे, म्हणजे पाण्याचा उपयोगी एंड यूज होतो, ते ड्रेनेजमध्ये आपल्याला सोडावंच लागत नाही आणि त्याच्यातनं इंधन निर्मितीही होते.
हं. हं. हो.
त्यामुळे ड्रेनेजमध्ये हे जर सोडावंच लागलं नाही आणि जागच्या ॲट सोर्सच ह्या पाण्याचा झाडं उगवण्यासाठी वापर केला गेला तर आपण हा ड्रेनेजपासून मुक्तीच मिळवू शकतो ह्या ब्लॅक वॉटरसाठी.
हं. हां, हां. हं.
आणि शहराच्या ह्या सिस्टीमच्या अनेक मर्यादा पण आहेत, तर सगळ्याच्या सगळा प्रश्न सुटेल बुवा असा नाही, पण तो सोडवण्यासाठी एक दिशा आपल्याला नक्की मिळालेली आहे.
हो. हं.
आणि भविष्यात जे उपाय विकसित करायचे आहेत तर ते ह्या दिशेने जाणारे असणार आहेत.
हं.
म्हणजे जसं मला आता दिसतं की भविष्यात आपला जो टॉयलेट आहे, आपलं जे टॉयलेट आहे त्याच्या खालीच हे यंत्र असणार आहे.
अच्छा. हं. हां.
त्याच्यामुळे आपल्या टॉयलेटमध्येच ती गॅस निर्मिती होऊन तिथे एक फुगा असेल आणि आपलं आंघोळीचं पाणी त्याच गॅसवर तापेल.
अच्छा. ग्रेट.
आणि जे पाणी बाहेर पडेल ते आपण आपल्या परिसरातल्या बागेसाठी वापरू शकतो.
हं. हां.
त्यामुळे हळूहळू जे काही आपण आपल्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या जीवनशैलीमुळे जे प्रॉब्लेम्स निर्माण होत आहेत त्याच्यामुळे उपाय हा आपल्या जीवनशैलीतल्याच बदलांमध्ये आहे.
हं.
आणि आम्ही जी कंपनी सुरू केलेली आहे त्या कंपनीचं नाव आहे चक्राकार लाईफस्टाईल सोल्युशन्स.
Very good.
म्हणजे चक्राकार म्हणजे सर्क्युलर अशा अर्थाने, म्हणजे निसर्गातली सगळी चक्र ही फिरवता यावी आपल्या जीवनशैलीत, ह्याच्यासाठी जे आपण उपाय वापरणार आहोत ते आम्ही विकसित करणार आहोत.
मस्त. हं. आणखीन एक प्रकारची वेस्ट असते, मेडिकल वेस्ट असते. जसे डेंटिस्टकडचे कापसाचे बोळे असतात, हॉस्पिटलमधले डायपर्स असतात, लहान मुलांचे डायपर्स असतात. त्याचा पण काही विल्हेवाट लावायची सोय आहे का? विचार आहे का?
तर मेडिकली जो बायोलॉजिकल वेस्ट असतो, म्हणजे उदाहरणार्थ ऑपरेशन केलं तर म्हणजे प्लॅसेंटा किंवा जे बायोलॉजिकल पदार्थ आहेत, रक्त असतं समजा, हे सगळे बायोगॅसमध्ये जाऊ शकतात.
हां. हं. हं. हं, हं. हं. जातात का? अच्छा.
मात्र त्याला एक थोडा एक कॉम्प्लायन्सची चौकट आहे, तर ते कॉम्प्लायन्सच्या चौकटीत हे कसं बघतं हे पाहून आपल्याला तो विचार करता येईल.
अच्छा.
पण जे पुन्हा दुसरे तुम्ही कॉम्प्लेक्स प्रश्न म्हणला जे आपल्याला सोडवायचे आहेत, जसं की डायपर, तर डायपर हा नॉन बायोलॉजिकल पदार्थाचा बनला आहे, प्लास्टिक किंवा अशा पदार्थांचा बनला आहे, पण त्याच्यात तो मिक्स झाला आता मैल्याशी.
हं. बरोबर. हं. हं.
तर हे थोडे जटिल प्रश्न आहेत आणि हे सोडवणंच साठीच ही आमची कंपनी आहे.
हं.
अशा पद्धतीच्या प्रश्नांना सोडवणं ह्याच्यासाठीच ही कंपनी आम्ही सुरू केलेली आहे.
हं. हं.